नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक ढाकरगे, नेक्सा कंपनीचा जिल्हा प्रतिनिधी म्हणून आज आपण चिकलठाणा, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील रोहिदास भाऊ रासवे यांच्या शेतामध्ये आपल्या कंपनीचं हरभरा या पिकावर नेक्स्ट बियॉन हा नावाचा प्रोडक्ट वाढ, फुले आणि वाढ अवस्था आणि फुलावस्था यासाठी घेतला होता. तरी आपण रोहिदास भाऊला विचारून घेऊ की याचे रिझल्ट कसे आले. नमस्कार भाऊ, आपलं नाव,
नमस्कार नमस्कार. रोहिदास राजाराम रासवे, राहणार चिकलठाणा, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
आपला मोबाईल नंबर?
त्र्याण्णव सत्तर नव्याण्णव छत्तीस चौवेचाळीस.
आपण आहे नेक्सा कंपनीचे नेक्स्ट बियॉन सुरुवातीला पहिल्या फवारला हरभऱ्यासाठी घेतलं होतं.
नेक्स्ट. हो हो नंबर एक रिझल्ट आहे सर.
याचे रिझल्ट आपल्याला कसे वाटले? म्हणजे आपल्या सुरुवातीला वाढ अवस्था
फुटवा फुटवा वाढ, फुलं, आता फुलं बी धार बेस्ट झाली आणि फुटवा बेस्ट आहे, नंबर एक फुटवा आहे सर.
बरं, म्हणजे आपण हे वापरून समाधानी आहात.
हो, समाधानी समाधानी.
तर इतर शेतकऱ्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
तुम्ही नेक्स्ट सोयाबीन पुढच्या वेळेस फवारणीला वापरा.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.
धान्य देई ही काळी आई.